mahashivratri च्या शुभमुहूर्तावर लाखो भाविकांनी घेतले wadhonaच्या श्री परमेश्वराचे दर्शन. himayatnagar wadhona वारणावतीचे जागृत देवस्थान श्री परमेश्वर भगवान नवसाला ख्याती प्राप्त आहे. mahashivratri च्या शुभमुहूर्तावर nanded जिल्ह्यासह मराठवाडा, विदर्भ, telangana, आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांनी श्री परमेश्वराचे दर्शनासाठी रांग लावली होती. mahashivratri च्या पावन पर्वावर पारण्याचा उपवास धरून सायंकाळपर्यंत लाखो भाविक भक्तांनी श्री परमेश्वराचे मनोभावे दर्शन घेऊन सुख समृद्धीची कामना केली. यावेळी मंदिर परिसरात भक्तांची मांदियाळी दिसून आली असून mahashivratri निमित्त हर हर महादेव परमेश्वर महाराज की जय नामाचा घोष करत मध्यरात्री बारा नंतर दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती, अशी माहिती मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीर चंद श्री श्रीमाळ यांनी दिली. mahashivratri चे औचित्य साधून परमेश्वर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना श्री दर्शन सुलभ व्हावे यासाठी मंदिर समितीने तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुयोग्य नियोजन लावून ठिकठिकाणी स्वयंसेवक नेमले होते. वाडी तांडे खेड्यापाड्यातून सहपरिवारासह भाविक भक्त दर्शनासाठी दाखल झाले होते. त्यामुळे दुपारनंतर भाविकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली असल्याचे रांगेतील गर्दीवरून पाहावयास मिळाले आहे. mahashivratri चे औचित्य साधून मंदिर परिसरात बेल्वपत्र, मिठाई, फराळाचे साहित्य तर मुख्य रस्त्यावर फळे, फुलांसह विविध वस्तू पदार्थांची सजलेली दुकाने भक्तांच्या अफाट गर्दीमुळे फुलली होती. mahashivratri ला दिवसातून तीन वेळा श्री परमेश्वराचे दर्शन घेण्याची प्रथा परंपरेनुसार चालत आली असून सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळा श्रींची सगुणरूपी दर्शन वेगवेगळ्या रूपात होते, असे जुने जाणकार सांगतात. दरम्यान दुपारच्या वेळी hadgaon himayatnagar तालुक्याचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, शिवसेना जिल्हाप्रमुख विवेक देशमुख यांनी उपस्थित होऊन श्री परमेश्वराचे दर्शन घेतले. यावेळी मंदिराचे विश्वस्त अध्यक्ष तहसीलदार पल्लवी टेमकर, उपाध्यक्ष महावीर सेठ श्री श्रीमाळ, सचिव अनंता देवकते, प्रकाश कोमावार, प्रकाश शिंदे, वामन बनसोडे, राजाराम झरेवाड, सौ लताबाई मुलंगे, सौ लताबाई पाध्ये, श्रीमती मथुराबाई भोयर, शांतीलाल श्री श्रीमाळ, ॲडव्होकेट दिलीप राठोड, अनिल मादसवार, संजय माने, विलास वानखेडे, गजानन मुत्तलवाड व लिपिक बाबूजीराव भोयर तसेच स्वयंसेवक, पोलीस बांधव, विविध समित्यांचे पदाधिकारी व गावकरी मंडळी उपस्थित होते. दरम्यान श्री परमेश्वर मंदिर कमिटीच्या पदसिद्ध अध्यक्ष पल्लवी टेमकर यांनी मंगळवारी यात्रा नियोजन संदर्भात मंदिरास भेट देऊन परिसराची पाहणी केली. यावेळी समितीला यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी पोलीस बंदोबस्तात श्रीचे अलंकार मंदिरात आणण्यात आले व mahashivratri ला मध्यरात्रीला हर्षोल्लासात श्रींचा अलंकार सोहळा पार पडणार असून अलंकार विभूषित श्री परमेश्वर मूर्तीचे दर्शन भाविक भक्तांना दहीहंडी गोपाल काल्यापर्यंत घेता येणार आहे.